आज 26 जानेवारी देशभरात प्रजासत्ताक दिनाचा उत्सव साजरा होत असतानाच पुणे पिंपरी चिंचवड मधील देवाची आळंदी या भागातून एक हादरून टाकणारी घटना घडल्याचं समोर आलंय. देवाच्या आळंदीत वारकरी शिक्षण संस्थेच्या शाळेत 13 वर्षीय अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. एका महाराजाने 13 वर्षीय अल्पवयीन मुलीचा विनयभंग केलाय. मागील जवळपास 4 महिन्यांपासून आरोपी पीडित मुलीचं शोषण करत होता. पीडित मुलीनं तिच्यासोबत घडणारा प्रकार आपल्या आईला सांगितल्यानंतर हा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी आळंदी पोलिसांनी आरोपी महाराजाला अटक केली आहे. किरण महाराज ठोसर असं अटक केलेल्या 33 वर्षीय आरोपी महाराजाचं नाव आहे. त्याने आळंदीमधील चऱ्होली खुर्द रस्त्यावर असणाऱ्या वारकरी शिक्षण संस्थेच्या खासगी शाळेत अल्पवयीन मुलीचं लैंगिक शोषण केलंय. 15 सप्टेंबर 2024 ते 23 जानेवारी 2025 या 4 महिन्यांच्या काळात आरोपीनं अनेकदा मुलीची छेड काढण्याचा प्रयत्न केला. 23 तारखेला अशाच प्रकारचा प्रयत्न आरोपीनं केला होता. यानंतर पीडितेनं घटनेची माहिती आपल्या आईला दिली. त्यानंतर पीडितेच्या आईनं आळंदी पोलीस ठाण्यात धाव घेत ठोसर विरोधात गुन्हा दाखल केला. पीडितेच्या आईनं दिलेल्या तक्रारीवरून आळंदी पोलिसांनी आरोपीवर पॉस्कोसह विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केला असून आरोपीला बेड्या ठोकल्या. त्या घटनेचा पुढील तपास पोलीस करत आहेत.